सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे राग आणि द्वेष मनातून काढून टाका. आपल्या मनातून आपल्याला राग आणि द्वेष काढून टाकायचं आहे. तर आजची आपली ही गोष्ट आहे 500 भिक्खूंची गोष्ट. 500 भिक्खूंची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 377 म्हटलेली आहे. वस्सिका वीय पुफ्फाणी मद्दवाणी पमुच्चती एवं रागच्च दोसच्च विप्पमुच्चेथ भिक्खवो. ह्या गाथेचा अर्थ अशाप्रमाणे आहे, ज्याप्रमाणे जुई आपल्या कोमेजलेल्या फुलांना त्यागून देते त्याचप्रमाणे तुम्ही आपले राग आणि द्वेष सोडून द्या. भगवान बुद्ध सांगतात, ज्याप्रमाणे जुईचे जे फुल राहते, जुई आपल्या कोमेजलेल्या फुलांना त्यागून देते. जुईमध्ये जे कोमेजलेले फुलं असतात ते ती त्यागून देते, त्याचप्रमाणे मनुष्याला आपल्यामधला राग आणि द्वेष सोडून द्यायला पाहिजे. ही धम्मदेशना शास्त्रांनी जेतवनात साधना करीत असताना 500 भिक्खूंना उद्देशून म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवनमध्ये साधना करीत होते तेव्हा त्यांनी 500 भिक्खूंना उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे, ही धम्मदेशना दिलेली आहे. शास्त्रांकडून कर्मस्थान साधनोपाय ग्रहण करून ते सर्व 500 भिक्खू अरण्यात एकांतवासासाठी गेले. भगवंतांकडून साधनोपाय ग्रहण करून ते सर्व 500 भिक्खू अरण्यामध्ये म्हणजे एकांतवासासाठी गेले. तेथे ते श्रमण धर्माचे पालन करून पाहू लागले की जाईची फुले प्रातःकाळी उमलतात आणि सायंकाळी कोमेजून जातात. आणि तिथे गेल्यानंतर ते श्रमण धर्माचे पालन करून बघू लागलेत की जाईची जे फुले असतात ती प्रातःकाळी उमलतात आणि सायंकाळी कोमेजून जातात आणि फुले कोमेजल्यानंतर वेलीतून गळून पडतात. आणि अशा प्रकारे जेव्हा फुले कोमेजतात तेव्हा ते वेलीमधून गळून पडतात. ही घटना पाहून सर्व भिक्खूंनी निश्चय केला की ही फुले सायंकाळी गळून पडण्यापूर्वीच आम्ही आपल्या राग इत्यादी विकारांपासून मुक्त होऊ.
आणि जेव्हा सगळ्या भिक्खूंनी ही घटना पाहिली तेव्हा त्यांनी निश्चय केला की ही फुले सायंकाळी गळून पडण्यापूर्वीच आम्ही आपल्या राग इत्यादी विकारांपासून मुक्त होऊ. आणि ह्या निश्चयाने प्रेरित होऊन ते साधनारत झाले. हा निश्चय करून ते साधनेमध्ये रत झाले. शास्तांनी त्या भिक्खूंचा तो निश्चय ऐकून त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी म्हणाले. जेव्हा शास्तांनी त्या भिक्खूंचं हा निश्चय ऐकलं तेव्हा त्यांनी प्रोत्साहन करून त्यांना म्हणाले, होय भिक्खूंनो, प्रत्येक साधक भिक्खूने वेलीपासून फुलांना गळण्यापूर्वीच स्वचित्ताला राग इत्यादी विकारांपासून मुक्त करायला हवे. म्हणून मग भगवान बुद्ध म्हणू लागले की प्रत्येक साधक, प्रत्येक मनुष्याने वेलीपासून फुलांना गळण्यापूर्वीच स्वतःच्या चित्ताला राग इत्यादी विकारांपासून मुक्त करायला हवे. असे बोलून गंधकुटीत विराजमान असतानाच त्यांनी त्या 500 भिक्खूंकडे दिव्य आभा आलोक फेकून शास्तांनी पुढील गाथा उपदेश केली. असे बोलून त्यांनी गंधकुटीमध्ये जेव्हा ते विराजमान असतानाच त्यांनी त्या 500 भिक्खूंकडे दिव्य आभा अलौकिक फेकून शास्तांनी ही गाथा उपदेश केली. अर्थात जसे जाई आपल्या कोमेजलेल्या फुलांना त्यागून देते. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे होता, ज्याप्रमाणे जाई आपल्या कोमेजलेल्या फुलांना त्यागून देते, अर्थात कोमेजलेली फुले आपोआपच गळून पडतात, त्याचप्रमाणे भिक्खूंनो तुम्ही राग आणि द्वेषाला सोडून द्या. आणि मग भगवान बुद्ध सांगून राहिले की ज्याप्रमाणे जाई आपल्या कोमेजलेल्या फुलांना त्यागून देते त्याचप्रमाणे तुम्ही आपला राग आणि द्वेष सुद्धा सोडून द्या. देशनेच्या अंती सर्व भिक्खू अरहंत पदात प्रतिष्ठित झाले. जेव्हा देशना संपत आली तेव्हा सर्व भिक्खू अरहंत पदात प्रतिष्ठित झाले. ही गाथा त्या 500 भिक्खूंसाठी उपदेशिलेली आहे जे भिक्खू जाईच्या फुलांना साधने म्हणून साधनेसाठी उपयोग करीत होते. ही गाथा भगवान बुद्धांनी त्या 500 भिक्खूंसाठी उपदेशिलेली आहे जे भिक्खू जाईच्या फुलांना साधने म्हणून साधनेसाठी उपयोग करीत होते. जी जाईची फुले सायंकाळी कोमेजून आपोआप वेलीपासून गळून पडत होती, ती फुले जी जाईची फुले सायंकाळी कोमेजून आपोआप वेलीपासून गळून पडत होती. कित्येक प्रसंगी साधकांनी एखाद्या वस्तूवर चित्त एकाग्र करून अलौकिक ज्ञानाची प्राप्ती करून घेतलेली आहे. असे कितीतरी प्रसंग आहेत की सगळ्या साधकांनी एखाद्या वस्तूवर चित्त एकाग्र केलं आणि अलौकिक ज्ञानाची प्राप्ती करून घेतलेली आहे.
बौद्ध पद्धतीमध्ये मनाच्या साधनेचा मुख्य हेतू हाच असतो की अंतर्मन सर्व विकारांपासून मुक्त करणे. बौद्ध पद्धतीमध्ये मनाच्या साधनेचा मुख्य हेतू हाच असतो की अंतर्मन जो आहे आपला तो सर्व विकारांपासून मुक्त करणे आणि परिपूर्ण ज्ञान प्राप्त करून शोक आणि दुःखांच्या पार होणे. परिपूर्ण ज्ञान प्राप्त करून शोक आणि दुःखाच्या पार होणे. सुरुवातीला म्हणूनच एखाद्या वस्तूवर किंवा विषयावर मन एकाग्र करून मनाला राग, द्वेष, मोह इत्यादी विकारांपासून अलिप्त ठेवून एक स्वच्छ मनाची प्रतिमा तयार करावी लागते. म्हणून सुरुवातीलाच एखाद्या वस्तूवर किंवा एखाद्या विषयावर मन एकाग्र करून आपल्या मनाला राग, द्वेष, मोह इत्यादी विकारांपासून अलिप्त ठेवून एक स्वच्छ मनाची प्रतिमा तयार करावी लागते आणि आदर्श स्वतःच्या नजरेसमोर ठेवून शुद्ध आणि अशुद्ध विचाराच्या उत्पत्ती आणि वयाचे निरीक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. आदर्श आणि असे आदर्श स्वतःच्या नजरेसमोर ठेवून शुद्ध आणि अशुद्ध विचाराच्या उत्पत्ती आणि वयाचे निरीक्षण करणे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. म्हणून साधनेसाठी साधकांनो निवडलेली वस्तू किंवा विषय असा असावा लागतो की साधकाच्या मनोधारणेशी जुळणारा व साधकावर मानसिक परिणाम घडवून आणणारा असायला पाहिजे. म्हणून साधनेसाठी साधकाने निवडलेली वस्तू किंवा विषय असा असायला पाहिजे की साधकाच्या मनोधारणेशी जुळणारा व साधकावर मानसिक परिणाम घडवून आणणारा असला पाहिजे. भगवंतांनी साधकांच्या स्वभावानुसार साधनेसाठी वेगवेगळ्या कर्मस्थानांचा उपयोग केलेला आहे. भगवंतांनी साधकांच्या स्वभावानुसार साधनेसाठी विविध प्रकारच्या कर्मस्थानांचा उपयोग केलेला आहे. ते कर्मस्थान वापरण्याचा मुख्य उद्देश हाच असे की राग, मोह इत्यादी विकारांपासून माणसाला मुक्ती मिळून त्याने उच्च कोटीचे ज्ञान प्राप्त करायला पाहिजे. ते कर्मस्थान वापरण्याचा मुख्य उद्देश हा असायचा की मनुष्याने स्वतःचा राग, मोह इत्यादी विकारांपासून माणसाला मुक्ती मिळायला पाहिजे आणि त्याने उच्च कोटीचे ज्ञान प्राप्त करायला पाहिजे. ते कर्मस्थान बुद्धांनी अनेक प्रकारे विकसित केलेले आहेत, जेणेकरून साधकांना कमीत कमी श्रमात व कमीत कमी वेळात ज्ञान प्राप्त करता येणार.
ते कर्मस्थान बुद्धांनी अनेक प्रकारे अनेक अनेक प्रकारे विकसित केलेले आहे, जेणेकरून साधकांना कमीत कमी श्रमात आणि कमीत कमी वेळामध्ये ज्ञान प्राप्त करता येईल. कर्मस्थानाच्या पद्धती बुद्धांनी अशा विकसित केल्या की त्याच्या मनावर जलद गतीने परिणाम होऊन त्यामुळे मनाची उच्च अवस्था सहज प्राप्त होणार. त्याच्या स्वभावानुसार कर्मस्थान बहाल केले जाई व तत्काल फलप्राप्ती होण्याच्या दृष्टीने साधक अग्रेसर होय. ही साधना कर्मस्थाने निकायात, अभिधम्मात आणि सुत्तात आढळून येतात. भगवान बुद्धांनी जी साधना कर्मस्थाने सांगितलेली आहेत ती निकायात, अभिधम्मात आणि सुत्तातमध्ये आढळून येतात. थेरवादाच्या शिकवणीत ह्या साधना कर्मस्थानांना अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. थेरवादमध्ये जे शिकवणी दिलेली आहे त्यामध्ये साधना कर्मस्थानांना अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान दिलेलं आहे. आणि आजचा आपला विषय होता राग आणि द्वेष मनातून काढून टाका. आणि गोष्ट होती 500 भिक्खूंची गोष्ट. साधू साधू साधू.